नमस्कार, मी पुष्पराज राऊळ, मुलुंडला राहतो. आज मी आपले व्यावसायिक मित्र श्री रुपेश चंद्रकांत कोलते यांच्या श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरकडून 1 किलो भीमसेनी कापूर आणि 60 वॅट्सचा सोलर पॅनल असलेला दिवा मागवला आहे. रुपेश कोलते यांच्याकडून मी नित्यनेमाने ऑर्डर देत असतो आणि ते पण वेळेवरती सर्व मालाची डिलिव्हरी करतात. त्यांच्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरशिपची जी सर्व्हिस आहे ती नेहमीच वेगवान असते आणि तत्परतेने ते सर्व गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवतात. रुपेश कोलते यांनी सध्या जो कापूर दिला आहे त्याची श्रावण महिन्यामध्ये खूप लोकांना गरज असते. बाहेरच्या मार्केटमध्ये जवळपास 1800चा असलेला कापूर एक 1200पर्यंत ते आपल्या ग्राहकांना देतात. म्हणजे खूप कमी दरामध्ये मार्केट रेटपेक्षा त्यांच्याकडे कापूर उपलब्ध असतो. त्याबद्दल त्यांचं करावं तेवढं अभिनंदन थोडंच आहे. त्यांना आणि त्यांच्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला पुढील व्यावसायिक हेतूसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.